घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
आषाढी वारी पंढरीची वारी, आम्ही वारकरी 2024 भाग पहिला.
जय जय राम कृष्ण हरी.
संविधान समता दिंडी वर्ष 6वे प्रस्थान सोहळा, महात्मा फुले वाडा, समताभूमी ते श्री क्षेत्र पंढरपूर.
विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ असा मानणारा हा वारकरी संप्रदाय आहे. जे भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 15 पासून 16-17 पर्यंत जे काही वेगवेगळ्या प्रकारचे समता सांगितलेले आहेत, सगळ्या समतेचं प्रतिबिंब आपल्याला या वारीमध्ये पाहायला मिळतं. इतकंच नव्हे तर अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विचार सुद्धा आपल्याला याच्यामध्ये दिसतो. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, बंधुत्वाची भावना तर आपल्याला वारीच्या प्रत्येक जाग्यावर दिसते. महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बंधुत्व हे मूल्य मी संविधानामध्ये का समाविष्ट केलेलं आहे हे सांगताना बाबासाहेब म्हणतात की पोलिसांच्या हस्तक्षेपाशिवाय ज्यावेळेला इथला समाज एकमेकाशी बंधुत्वानं वागेल तो दिवस खरा या आनंदाचा असेल. आणि मला वाटतं या वारीमध्ये आपल्याला पोलीस दिसतात, पोलिसांना कुठे हस्तक्षेप करावा लागत नाही. भारतीय संविधानाचे जे मूर्तिमंत रूप आहे ते आपल्याला या वारीमध्ये पाहायला मिळतं. आणि म्हणून या संविधानाचा जागर करत आम्ही फुलेवाडा, समताभूमी, संतभूमी पंढरपूर पर्यंत हा संविधानाचा आहे. तर ह्या वारकरी संतांचाच विचार आहे. संविधानात जे काही मूल्य मांडलेली आहे ते वारकरी संतांनी अगोदरच आपल्या अभंगातून, ओव्यातून मांडलेली असल्यामुळं सर्व वारकऱ्यांना मी आवाहन करीन की जो विचार ज्ञानेश्वरीत सांगितलेला आहे, जो विचार गाथ्यामध्ये सांगितलेला आहे, जो विचार गीतेमध्ये सांगितलेला आहे, तोच विचार संविधानामध्ये सांगितलेला असल्यामुळं आपण जितका आदर ज्ञानेश्वरी, गाथा आणि गीता करतो, गीतेचा करतो, तितकाच आदर आपण भारतीय संविधानाचा करा.
अरे भारतीय संविधान जिंदाबाद, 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 जिंदाबाद. अरे जनाबाई जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. ज्ञानेश्वर जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. नामदेव जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. संत मोहम्मद जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
भीमाच्या नावानं, अरे समता दिंडीच्या नावानं.